नमस्कार, मी शरद आभाळे बोलतो. या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण आलो आहे पुण्यापासून 50 किलोमीटर अंतरावर पुणे नाशिक हायवेवर खेड या तालुक्याच्या ठिकाणी.
अरे का हात
येथे आपणास पाहावयास मिळतो ते थोर स्वातंत्र्य सैनिक, ज्यांनी इंग्रजांना पळती भुई थोडी केली होती, ज्यांनी इंग्रज अधिकारी सँडर्स याची हत्या केली होती, ते सुद्धा लाला लजपतराय यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी.
गेट काढलं
असे महान स्वातंत्र्य सैनिक हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या ऐतिहासिक वाड्याला भेट देण्यासाठी.
राहते फक्त इकडं वाडा आहे खाली. हे काय हे जुन्या वाड्याच्या भिंती.
नाशिक रस्त्यावरील खेड या गावी राजगुरू यांचा जन्म 24 ऑगस्ट 1908 रोजी झाला. आज हे गाव राजगुरुनगर या नावाने ओळखले जाते. भीमा नदीच्या काठी राजगुरू कुटुंबाचा वाडा आहे. या वाड्याच्या अनेक भागांची पडझड होऊन दुरवस्था झाली होती. राजगुरू यांचा जन्म ज्या खोलीत झाला त्या खोलीची दुरुस्ती करून त्यांचे स्मारक उभारले आहे. परंतु त्यालगत असलेल्या देवघराची पडझड होऊन हा भाग दुर्लक्षित होता.
आतमध्ये काय लोक राहते कुठे?
वाड्याच्या काही भागात आजही राजगुरूंचे वंशज राहतात आणि हा वाडा आपण बघू
हे आपला इकडे राजवाडा आहे.
हां
इथं काम चालू आहे सध्या.
शकतो.
हां.
इथून वाड्यातून सगळी माहिती करून काम चालू होतात. खाली राम मंदिर आहे. अतुल भाऊ देशमुख तुम्हाला माहिती असेल, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी हे सगळं काम घेतलेलं आहे. इथून हा वाडा आहे सगळा, इथून सगळं हे पडणार आहे, इथून सगळं मोठं होणार आहे नाही का, चांगलं व्यवस्थित. आणि इथून ब्रिज वगैरे होणार आहे त्यांच्या माहितीनुसार.
म्हणजे राजगुरूंचं मोठं स्मारक राम मंदिरासह होणार आहे.
मोठं स्मारक, हा सगळं एकत्र होणार आहे राजगुरूंचं.
हां हां हां
तिकडं असं आपलं यांचे लाकडं इकडं आपले ते तिथे सागाचे लाकडं आहे, त्यांनी सगळं हाय तोच वाडा आहे, फक्त त्यांनी सगळं मटेरियल काढून व्यवस्थित बनवलेलं आहे,
हां हां. परत नवीन पद्धतीनं.
परत नवीन पद्धतीने बनवलेलं आहे.
हां हां
हेच काम तसंच खाली राम मंदिरात काम चाललेलं आहे, तिथं पण हेच मटेरियल इथून जातं.
हां हां हां. Thank you.
धन्यवाद.
महादेवाचं मंदिर आणि ते आता ते बांधकाम चालले ते कोणतं आहे?
हे राम मंदिर आहे,
हां, आणि हे आता हे समोर काय आहे?
हे दत्त मंदिर आहे इकडचं.
हां,
हा आपला हा हे
म्हणजे हे समोर दिसतंय हे राम मंदिर आहे का तुझं?
हा हे समोर दिसतंय राम मंदिर आहे, दत्त मंदिर आहे.
आणि हे दत्त मंदिर आहे इकडचं. ओके, हे समोरचं दत्त मंदिर, हे राम मंदिर. आणि हा
इथं हे ही जागा आहे ना थोडी पॅसेज मधली, इथं गार्डन होणार आहे.
हां हां. अच्छा, इथं मध्ये गार्डन आहे.
हा
आणि रस्ता याला
रस्ता यायला इथून ब्रिज होणार आहे.
हा हा ब्रिज का?
हा तसं इथून खाली ब्रिज जाणार इथून जायला.
अच्छा, हां हां.
म्हणजे असं
मग त्या ब्रिजला जोडणार आहे का समोरच्या?
नाही,
तशी नवी
हां.
फक्त इथून इथं जाणार आहे ब्रिज, तिकडे नाही जाणार.
जागा आहे. इथे येणार, इथे
हा
अच्छा, इथपर्यंत येणार.
येणार ब्रिज.
एवढं इथून तिथपर्यंत.
हां, ओके ओके.
तुम्हाला सगळी परफेक्ट माहिती कोण देईल माहिती का?
हां, गोगाला.
बघा ते बसलेले, हा ते सगळे बघतात इथलं.
नाही ते जाऊ दे आता सध्या. हम्म.
चालेल, ठीक.
राजगुरू <clears throat> यांना दांडग्या स्मरणशक्तीचे वरदान लाभले होते. वयाच्या 14व्या वर्षी त्यांनी घर सोडले. तेथून ते नाशिकला आले. तेथून पुढे काही काळाने ते काशी येथे राहायला गेले. नेहमीच्या शिक्षणाबरोबर त्यांनी व्यायामशाळेत लाठीकाठी, दांडपट्टा याचे प्रशिक्षण घेतले. कठोर उपवास करून अन्न पाण्याशिवाय आपण किती दिवस तग धरू शकतो हे देखील त्यांनी आजमावले. काशी येथे त्यांची भेट चंद्रशेखर आझाद यांच्याशी झाली आणि तेथील क्रांतिमय वातावरण त्यांना पोषक ठरले. देशाच्या स्वातंत्र्याच्या ईर्षेने भारावलेले शिवराम यांच्यातील क्रांतिकारक तिथेच घडत गेला. आता ज्या वाड्यात आपण आलोय त्या वाड्याचा जीर्णोद्धार सरकारतर्फे होत आहे. पूर्वीच्या काळी ज्या प्रकारे विटा बनवत होते तशाच विटा आता या वाड्यासाठी बनवून वापरल्या जात आहे. या बांधकामासाठी चुना, लाकडी भुसा, विटाचे तुकडे मशीनमध्ये एकत्र करून त्यामध्ये गुळाचे पाणी हे बांधकामासाठी वापरले जात आहे. म्हणजेच या वाड्याला पूर्वीच्या बांधकामाचा लूक येत आहे. लाला लजपत राय यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांनी लजपत राय यांच्यावर हल्ला करणारा स्कॉट नावाच्या अधिकाऱ्यावर नेम धरून लाहोर येथे दबा धरून ते बसले होते. त्यांच्यावर गोळ्या झाडल्या, परंतु तो अधिकारी सँडर्स निघाला. तेथून हे सर्वजण वेषांतर करून राजकोटवरून काशी येथे परतले. सप्टेंबर 1929 रोजी पोलिसांनी त्यांना पकडले. त्यांचा अतोनात छळ केला. लाहोर खटल्यानुसार त्यांना फाशी देण्यात आले. या थोर क्रांतिकारकाचा जीवन प्रवास येथेच संपला. भारताच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणारे राजगुरू यांचे स्मारक दुर्लक्षितच राहिले. या गावातल्या 80% लोकांना हे स्मारक माहीत सुद्धा नसेल. राजगुरू येथे हुतात्मा राजगुरू स्मारक समिती आहे. तिच्या प्रयत्नाने स्मारकाची डागडुजी झाली. अर्धवट राहिलेल्या कामात कंत्राटदाराला योग्य दिशेअभावी काम पुढे नेणे अडचणीचे जात होते. तपशीलवार तयार झालेल्या रेखांकनाच्या आधारे सूचित केलेल्या जागेवर लाकडांमध्ये राजगुरूच्या वाड्याचा भाग आता पूर्ववत उभा राहू लागला आहे. देवघर हा मध्ये चिंचोळा चौक असलेला वाडा आहे. ह्या वाड्याचे अर्धे अधिक बांधकाम भाडेकरूंनी व्यापलेले आहे. दगडी जोत्यावरच्या दगडाने घडवलेल्या तळ खड्यावर लाकडी खांब व तुळ्यांचा ढाचा तयार झाल्यावर खालची उजाड ओसरी पूर्ववत दिसू लागली आहे. लाकडी जिन्याची जागा ही पुरातत्व खात्याने व सल्लागार समितीच्या मदतीने फिक्स केली. लाकडी मजला व त्यावरील उतरत छत तयार झाल्यावर वाड्याचे वाडापण नजरेत भरू लागले आहे. मधला मजलाही लाकडी फळ्यांमध्ये करत असताना पारंपरिक पद्धतीने घटकांचे चौकट काम तयार केले गेले आहे. मध्यभागी उघडणारा चौक सोडला तर तिन्ही बाजूच्या भिंतीचे काम पूर्ण होत आले आहे. वाड्यामधील खिडक्यांची ही पारंपरिक वैशिष्ट्यपूर्ण रचना असून खेळती हवा व उजेड अशा अंशतः बंदिस्त व उघड्या चौकोनातून मिळत राहतात. उर्वरित भागाला लाकडी बंदिस्त तावदान उभारले आहे. आता आपण आलो आहे वाड्याच्या स्टोर रूममध्ये, म्हणजेच अन्नधान्य कोठारामध्ये.
चल उघड.
आपण बघतोय यामध्ये एक झाकण असून खाली 10 ते 15 फूट खोल असे भुयार आहे. यात अन्नधान्य साठवत असत, कारण हा वाडा पेशव्यांचे सरदार राजगुरू यांचा वाडा होता. येथील लोकांना ह्या अन्नधान्याचा उपयोग होत असे. याला बळद असेही म्हणतात.
नाही, तसंच जाईल.
लाकूड कामातील सुबक माफक कलाकुसरीचे काम असलेल्या अर्ध्या वाड्याचे जतन संवर्धन झाले असून अर्ध्या वाड्याचे काम प्रगतीपथावर आहे. अजून भरपूर सारे काम बाकी आहे. अवघे 23 वर्षाचे आयुष्य असलेला हा तरुण देशासाठी बलिदान करणाऱ्या या युवकाचे मोठे स्मारक व्हायला हवे. आजच्या तरुणांना, पुढील अनेक पिढ्यांना त्यांच्या ध्येयनिष्ठ कर्तृत्वाची माहिती असायलाच हवी. हुतात्मा राजगुरू यांच्याबद्दलची माहिती म्हणजेच 16व्या शतकात कचेश्वर ब्रह्मे हे चाकणचे रहिवासी राजगुरू घराण्याचे संस्थापक होते. नामवंत संत कवी म्हणून त्यांचा आदराने उल्लेख होई. शंभूपुत्र छत्रपती शाहूराजे यांचा ताराराणीशी राज्यासंबंधी बेबनाव चालू होता. शाहूराजे या कचेश्वरांच्या दर्शनाला गेले. कचेश्वरांनी त्यांना विजयी भव असा आशीर्वाद दिला. त्यानंतर खेडला झालेल्या लढाईत छत्रपती शाहू महाराजांना मोठा विजय मिळाला. त्यामुळे वाचासिद्धी असलेल्या कचेश्वरांना त्यांनी राजगुरू म्हणून आपल्या दरबारात नेमले. त्यांना काही गावे इनाम करून दिली आणि खेड येथे स्वतः वाडा बांधून दिला. चाकणचे ब्रह्मे आता खेडमध्ये येऊन राजगुरू म्हणून राहू लागले. त्यांच्या पुढच्या काही पिढ्यांनंतर हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांचा जन्म झाला. आता या बांधलेल्या वाड्यामध्ये राजगुरूंचे फोटो, जुने वर्तमान काळातली कात्रणे लावलेली आहेत. चाकणच्या पुढे खेड पोलीस चौकीपासून आपण डावीकडे एक रस्ता जातो. या रस्त्याने आपण आल्यानंतर आपणास हुतात्मा राजगुरू यांच्या जन्मस्थळाजवळ आपण पोहोचतो. आता एक नवीन पूल झालेला आहे. चांडोली गावातून आपण खेडकडे येत असताना या पुलावरून आल्यास आपण एकदम वाड्याच्या पायथ्याशी पोहोचतो.
9 ऑगस्ट 1996 रोजी राजपत्राद्वारे हुतात्मा राजगुरूंचे वास्तव्य असलेला हा वाडा राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केला गेला. राजगुरूंच्या कर्तृत्वाला साजेशा अशा राष्ट्रीय स्मारकाची उभारणी आता होत आहे. आता या वाड्याच्या बाजूला जी काही बांधकामे आहेत ती पाडून पूर्ण मोठे असे स्मारक बनवण्यात येत आहे. यात राम मंदिराचा सुद्धा समावेश आहे. पुढच्या पिढीला अशा हुतात्म्यांच्या कथा ऐकून देशाबद्दल आदराची भावना जागृत होण्यास खूप मोठी मदत होईल. एक दिवसांच्या सहलीसाठी आपणास हे एक उत्तम ठिकाण आहे. निसर्ग, देशभक्ती यांचा सुंदर मिलाप असलेल्या या वाड्याला आपण नक्की भेट द्या, नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना या वाड्याबद्दल माहिती मिळू द्या आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण बघतोय हा जुना वाडा, हा सुद्धा पाडला जाणार आहे आणि एक नवीन स्मारक.